नमस्कार विद्यार्थी मित्र हो, MPSC exam preparation या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलद्वारे स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण अशी इन्फॉर्मेशन आम्ही आपल्या चॅनलवर देत असतो. जर तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल, जसे की MPSC मार्फत घेण्यात येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी PSI, STI, ASO तसेच इतर सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या प्रिपरेशनसाठी हे व्हिडिओ अत्यंत इम्पॉर्टंट असणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे 20 क्वेश्चन्स घेणार आहे की जे क्वेश्चन तुम्हाला येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये नक्कीच उपयोगाला येतील. आणि शेवटच्या 2 स्लाईडमध्ये आपण 2 क्वेश्चन विचारलेले आहेत की ज्याची उत्तरे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायची आहेत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्यामध्ये फर्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील साखर कारखान्याचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे पुणे, सेकंड ऑप्शन आहे सांगली, थर्ड ऑप्शन आहे अहिल्यानगर आणि फोर्थ ऑप्शन आहे सोलापूर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे अहिल्यानगर. अहिल्यानगर या जिल्ह्याला महाराष्ट्रातील कारखान्याचा जिल्हा म्हणून ओळखले जाते. स्पर्धा परीक्षांसाठी जिल्हा, त्या जिल्ह्याची टोपण नावे यावरती खूप वेळा क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत, त्यामुळे हा इम्पॉर्टंट पॉईंट आपल्याला लक्षात ठेवणे गरजेचे आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील कोणते ठिकाण चिकूसाठी प्रसिद्ध आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे डहाणू, सेकंड ऑप्शन आहे नागपूर, थर्ड ऑप्शन आहे कोल्हापूर आणि लास्टचा ऑप्शन आहे पुणे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे डहाणू. डहाणू हे शहर किंवा ठिकाण चिकूसाठी प्रसिद्ध आहे. स्पर्धा परीक्षांसाठी हा देखील पॉईंट महत्त्वाचा आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, मराठी भाषेतील पहिला ग्रंथ कोणता आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे विवेक सिंधू, सेकंड ऑप्शन आहे ज्ञानेश्वरी, थर्ड ऑप्शन आहे ऋग्वेद आणि फोर्थ ऑप्शन आहे यजुर्वेद. तर या प्रश्नाचे उत्तर आहे विवेक सिंधू. विवेक सिंधू हा ग्रंथ मराठी भाषेतील पहिला ग्रंथ आहे. आपल्याला स्पर्धा परीक्षांसाठी ग्रंथ, त्यांचे लेखक हे देखील माहीत असणे गरजेचे आहे. यावरती खूप वेळा प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे साल्हेर, सेकंड ऑप्शन आहे कळसुबाई, थर्ड ऑप्शन आहे त्र्यंबकेश्वर आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे कळसुबाई. कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. स्पर्धा परीक्षांसाठी शिखर, त्या शिखराचे ठिकाण, त्याचबरोबर शिखरांची उंची हे देखील लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात जास्त पावसाचे ठिकाण कोणते आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे आंबोली, सेकंड ऑप्शन आहे माथेरान, थर्ड ऑप्शन आहे चिखलदरा आणि लास्टचा ऑप्शन आहे लोणावळा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे आंबोली. आंबोली या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो. हा प्रश्न स्पर्धा परीक्षांमध्ये खूप वेळा विचारला गेलेला प्रश्न आहे. आपल्याला स्पर्धा परीक्षांमध्ये थंड हवेची ठिकाणे, त्याचबरोबर ती ठिकाणे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत हे देखील लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, विद्येचे माहेरघर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे मुंबई, सेकंड ऑप्शन आहे पुणे, थर्ड ऑप्शन आहे कोल्हापूर आणि लास्ट ऑप्शन आहे नागपूर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पुणे. पुणे या शहराला विद्येचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. त्यानंतर कोल्हापूर सांस्कृतिक राजधानी आणि नागपूर महाराष्ट्राची उपराजधानी आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे पुणे, सेकंड ऑप्शन आहे अहिल्यानगर, थर्ड ऑप्शन आहे सोलापूर आणि फोर्थ ऑप्शन आहे सातारा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे अहिल्यानगर. अहिल्यानगर हा जिल्हा महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे. आपल्याला सर्वात मोठा जिल्हा, त्याचबरोबर सर्वात लहान जिल्हा, जिल्ह्यांचे क्षेत्रफळ हे देखील माहीत असणे गरजेचे आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, गोदावरी नदीचा उगम कोठे झाला आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे महाबळेश्वर, सेकंड ऑप्शन आहे त्र्यंबकेश्वर, थर्ड ऑप्शन आहे भीमाशंकर आणि लास्टचा ऑप्शन आहे सातपुडा. तर गोदावरी नदीचा उगम हा त्र्यंबकेश्वर येथे झालेला आहे. स्पर्धा परीक्षांसाठी नद्या, त्या नद्यांचे उगमस्थान, त्याचबरोबर नद्या, त्या नद्यांच्या उपनद्या, नद्याकाठी वसलेली शहरे, पर्यटन स्थळे यावरती देखील प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे कृष्णा, सेकंड ऑप्शन आहे गोदावरी, थर्ड ऑप्शन आहे कोयना आणि फोर्थ ऑप्शन आहे कावेरी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे गोदावरी. गोदावरी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे. आपल्याला नद्या, त्या नद्यांचे लांबी, त्याचबरोबर त्या नद्यांचा उगम कोठे झाला आहे यावरती फोकस करायचा आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी कोणता आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे शेकरू, सेकंड ऑप्शन आहे वाघ, थर्ड ऑप्शन आहे सिंह आणि फोर्थ ऑप्शन आहे हत्ती. तर या प्रश्नाचे उत्तर आहे शेकरू. शेकरू हा महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे. शेकरू ही एक खार जातीचा प्राणी असून त्याला महाराष्ट्राचा राज्यप्राणी म्हणून मान्यता मिळालेली आहे. स्पर्धा परीक्षांसाठी विविध राज्य, त्या राज्याचे राज्यप्राणी, राज्यपक्षी, त्याचबरोबर भारताचा राष्ट्रीय प्राणी, राष्ट्रीय पक्षी हे देखील पॉईंट्स विचारले गेलेले आहेत. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे मोर, सेकंड ऑप्शन आहे हरावत, थर्ड ऑप्शन आहे पोपट आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे हरावत. हरावत हा महाराष्ट्राचा राज्यपक्षी आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये यावर खूप वेळा प्रश्न विचारलेला आहे आणि देशाचा राष्ट्रीय पक्षी हा मोर आहे, त्यामुळे आपल्याला कन्फ्युजन होऊ शकते. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, ढाकणा कोळकाज अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे अमरावती, सेकंड ऑप्शन आहे बुलढाणा, थर्ड ऑप्शन आहे जळगाव आणि फोर्थ ऑप्शन आहे भंडारा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे अमरावती. अमरावती या ठिकाणी ढाकणा कोळकाज हे अभयारण्य आहे. स्पर्धा परीक्षांसाठी अभयारण्य, त्या अभयारण्याचे जिल्हे, त्याचबरोबर त्या अभयारण्यामध्ये कोणते प्राणी किंवा पक्ष्यांसाठी ते प्रसिद्ध आहे यावरती क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, हिंगोली जिल्ह्याला कोणत्या जिल्ह्याची सीमा लाभलेली नाही? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे बीड, सेकंड ऑप्शन आहे परभणी, थर्ड ऑप्शन आहे नांदेड आणि फोर्थ ऑप्शन आहे वाशिम. तर या प्रश्नाचे उत्तर आहे बीड. हिंगोली जिल्ह्याला बीड या जिल्ह्याची सीमा चिटकून नाही. त्यामुळे स्पर्धा परीक्षांसाठी राज्य, त्या राज्यांच्या सीमा, त्याचबरोबर जिल्हा, जिल्ह्यांची सीमा यावरती देखील खूप वेळा क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, सह्याद्री पर्वताची महाराष्ट्रातील लांबी किती किलोमीटर आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे 420, सेकंड ऑप्शन आहे 440, थर्ड ऑप्शन आहे 470 आणि फोर्थ ऑप्शन आहे 520. तर या प्रश्नाचे उत्तर आहे 440. सह्याद्री पर्वताची महाराष्ट्रातील लांबी ही 440 किलोमीटर आहे. स्पर्धा परीक्षांसाठी पर्वत, त्या पर्वत शिखरांची लांबी, उंची, त्याचबरोबर ती पर्वत शिखरे कोणकोणत्या राज्यामध्ये पसरलेले आहेत यावरती देखील प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, अस्तंबा शिखर महाराष्ट्रामधील कोणत्या जिल्ह्यात आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे नाशिक, सेकंड ऑप्शन आहे अमरावती, थर्ड ऑप्शन आहे नंदुरबार आणि फोर्थ ऑप्शन आहे धुळे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे नंदुरबार. अस्तंबा शिखर हे महाराष्ट्रातील नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे स्पर्धा परीक्षांसाठी शिखर, ते शिखर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत, त्याचबरोबर टेकड्या, डोंगररांगा यावरती फोकस करायचा आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, सन 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्येच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राचा भारतात कितवा क्रमांक लागतो? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे पहिला, सेकंड ऑप्शन आहे दुसरा, थर्ड ऑप्शन आहे तिसरा आणि फोर्थ ऑप्शन आहे चौथा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे दुसरा. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचा भारतामध्ये लोकसंख्येच्या बाबतीत दुसरा क्रमांक लागतो. स्पर्धा परीक्षांसाठी जनगणना, त्याचबरोबर लोकसंख्या, लिंग गुणोत्तर, साक्षरता हे देखील पॉईंट विचारले जाऊ शकतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी गोदावरी नदीच्या उजव्या बाजूची उपनदी आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे मांजरा, सेकंड ऑप्शन आहे शिवना, थर्ड ऑप्शन आहे दुधना आणि फोर्थ ऑप्शन आहे साबरी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मांजरा. मांजरा नदी गोदावरी नदीच्या उजव्या बाजूची उपनदी आहे. स्पर्धा परीक्षांसाठी नद्या, त्या नद्यांचे उगमस्थान, त्याचबरोबर त्यांच्या उपनद्या, त्या नद्या कोणत्या समुद्राला जाऊन मिळतात यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, सार्कमध्ये किती देशाचा समावेश होतो? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे 8, सेकंड ऑप्शन आहे 9, थर्ड ऑप्शन आहे 10 आणि फोर्थ ऑप्शन आहे 7. तर या प्रश्नाचे उत्तर आहे 8. सार्कमध्ये 8 देशांचा समावेश होतो. हा प्रश्न खूप वेळा स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला गेलेला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, आपल्याला एखाद्या देशाची परिषद किंवा वेगवेगळ्या देशांच्या परिषदा, त्यामध्ये किती देश समाविष्ट आहेत यावरती देखील लक्ष ठेवायचे आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारतात लोह खनिजाच्या एकूण साठ्यापैकी किती टक्के साठा महाराष्ट्रात आढळतो? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे 40, सेकंड ऑप्शन आहे 25, थर्ड ऑप्शन आहे 20 आणि फोर्थ ऑप्शन आहे 15. तर या प्रश्नाचे उत्तर आहे 20. भारतामध्ये लोह खनिजाच्या एकूण साठ्यापैकी 20% साठा हा महाराष्ट्रामध्ये आढळतो. त्यामुळे आपल्याला खनिजे, त्या खनिजांचे आढळणारे प्रमाण, कोणकोणत्या राज्यामध्ये किती प्रमाणात खनिजे आढळतात, त्यांची टक्केवारी हे लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, तापी नदी कोणत्या जिल्ह्यातून गुजरातमध्ये प्रवेश करते? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे जळगाव, सेकंड ऑप्शन आहे नाशिक, थर्ड ऑप्शन आहे नंदुरबार आणि फोर्थ ऑप्शन आहे धुळे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे नंदुरबार. तापी नदी नंदुरबार जिल्ह्यामधून गुजरातमध्ये प्रवेश करते. त्यामुळे स्पर्धा परीक्षांसाठी नद्या, त्या नद्या कोणत्या जिल्ह्यामधून कोणत्या राज्यामध्ये प्रवेश करतात, ती राज्य, त्याचबरोबर ते जिल्हे हे देखील लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, या प्रश्नाचे तुम्हाला ॲन्सर सांगायचे आहे, कमेंटमध्ये उत्तर द्यायचे आहे. त्यासाठी फर्स्ट ऑप्शन, त्यासाठी प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोठे स्थापन झाले? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे पुणे, सेकंड ऑप्शन आहे सातारा, थर्ड ऑप्शन आहे मुंबई आणि फोर्थ ऑप्शन आहे कोल्हापूर. आणि या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे आहे. आणि दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ कोठे स्थापन झाले? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे Mumbai, second Pune, third option आहे राहुरी आणि फोर्थ ऑप्शन आहे कोल्हापूर. या देखील प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे आहे. दोन प्रश्नांची उत्तरे तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहेत. जर तुम्हाला हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या इतर विद्यार्थ्यांना देखील या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. जर तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल आणि तुम्हाला असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जे की स्पर्धा परीक्षांसाठी तुम्हाला नक्कीच फायद्याचे होतील. हे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दररोज येत राहतील आणि या व्हिडिओचा तुम्हाला येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नक्कीच फायदा होईल. आणि जर तुम्हाला असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच भेटून जातील. स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे विषय इतिहास, भूगोल, त्याचबरोबर नागरिकशास्त्र या विज्ञान या टॉपिकमधून आपण काही सिलेक्टेड क्वेश्चन्स पाहणार आहे की जे क्वेश्चन तुम्हाला खूप महत्त्वाचे असणार आहेत. तर तुम्ही चॅनलवर सबस्क्राईब करा आणि तुमचा जो आपल्या चॅनलसाठी सपोर्ट आहे त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much.